आई, लगीन कसं झालं ग?
लगीन ना, लगीन लय भारी झालं पाय.
काय ग आजी, नवरी लय रडत होती का ग?
काय, नवरी रडत होती? एक थेंब नव्हता पाण्याचा तिच्या डोळ्याला. कसलं काय गव्हर्नमेंट जॉबवाला भेटला, कशाला रडायला पाहिजे पोरीने? पण आईबाप लय रडत होते पाय तिचे. बाई, आता पहिल्यासारखा सासूरवास तरी कुठे राहिला ग?
तरी पण तू माझ्या आईचा सासूरवास करते अजून.
तुझी आई 1982 मधली आहे, मी आता 2024 मधलं बोलते. आता सगळं मुलीच्याच मनावर राहिलं. कोणी रथावर येतं, कोणी डान्स करीत येतं. आमच्या टायमाला आम्ही मंडपात यायच्या वेळेस असं थरथर कापायचं. नवरा कुठं आणि कलवरी कुठं, काय पत्ता नव्हता लागत. आमच्या वेळेस बाई असं काय नव्हतं. आता सगळे नवीन नवीन निघालं. तू पण तुझ्या लग्नामध्ये मस्त एन्जॉय करून घ्या, एकच तर जिंदगी. आमच्या वेळेस आम्ही किती रडायचो ग माय, काय विचारूच नको तू. आणि आमची माय 15 दिवसा अगोदरच फुंदू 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 रडायची. जेवण सुद्धा जात नव्हतं ग माझ्या मायला. आम्ही लग्न करून जाताना एवढं रडायचो, एवढं रडायचो की आमचा लाय आणि शेंबूड एकच व्हायचा.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं कर.
रिमेंबर, लहानपणी क्रिकेट खेळताना एक कार्ट असायचं, जो नेहमी आउट असायचा, तरी म्हणायचं की मी नाहीच आहे, नाहीच आहे, नाहीच आहे. तेच कार्ट आता नवरा म्हणून माझ्या नशिबात पडलंय. त्याच्या किती जरी चुका असल्या ना, तरी तो एकच म्हणतो की माझी चूक नाहीये, नाहीये, नाहीये. जेव्हा कधी रिस्पॉन्सिबिलिटी घेण्याची वेळ येते ना, तेव्हा कसे काय जण फिल्डिंग करायला सांगितल्यावर कुठच्या कुठे गायब होतात, तसाच हा सर्व बाउंड्रीज क्रॉस करून कुठच्या कुठे गायब होतो याचा पत्ता लागत नाही. आमच्या घरात फायनल डिसिजन हे थर्ड अंपायर शिवाय होतच नाही. आमच्या सासूबाई लहानपणी ते कार्ट दुसऱ्यांच्या घराच्या खिडक्या फोडून लांब पळून जायचं आणि सापडायचं कोणी दुसराच. तसाच हा चुका करतो आणि याची बोलणी मला ऐकावी लागतात. लहानपणी कसा हा स्टंप आउट व्हायचा, पण याला माहित नाही, एकदा का माझं डोकं सटकलं तर मी याला कायमच ऑल आउट करेन. बोला बोला, तुम्ही माझ्याशी उलट बोला. जेव्हापासून मी या घरात लग्न करून आले तेव्हापासून कोण कधी माझ्याशी धड बोललाय? ही पोरगी तर आताच मला एवढं बोलून राहिली, अजून तर 10वी पण नाही झाली. लग्न झाल्यावर काय करेल माय? सणावाराला वाटतं माईला की लेकरांना हे खायला द्यावा, ते खायला द्यावा, हे बनवावा, ते बनवावा, पण लेकरांचं काय? तर पिंट्याच्या आईने शंकरपाळी लईच मस्त बनवलं, मनीषाच्या आईने चिवडा तर लईच भारी बनवला. माझ्या हाताला काय खरीच झाला काय?
बरं आई, जाऊ दे, मला माफ कर.
अरे, आईला कोण उलट बोललं ना तर त्याला देव पण माफ करत नाही, तर मी कोण आली लागू? गल्लीतले दुसरं लेकरं बघा, त्यांच्या आईला किती प्रेमाने बोलतात. हे आई, तुला हे आणून देऊ का? हे आई, तुला ते आणून देऊ का? आणि तुम्ही, हे आई कुठे गेली का? हे आई, तुला काय ऐकू येत नाही का? जशी काय मी आता दुसऱ्या देशातच गेली.
आई, तू किती बोलतेस, एवढं काही होत नाही.
काय होत नाही म्हणजे? आईला उलट बोलल्यानेच कोरोनासारखे आजार येतात, कापसाला मोड येत नाही, तुरी मुगा शेंगा गळायला लागल्यात.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव निकिता आहे, पण सर्व मला लाडाने डुचके बोलतात.
तुमचं शिक्षण काय झालं?
डिप्लोमा फेल आहे.
तुम्हाला 10वीला आणि 12वीला किती टक्के होते?
माझा 10वीला एक नंबर आला होता आणि 12वीला 35% काठावर पास होता.
काही क्लास वगैरे केले का?
ना.
कोणते?
पिको फॉलचा आणि पायपुसणी बनवायचं.
बरं बरं, मग आता तुमचा कोणता प्लॅन आहे?
अगोदर माझा 209चा प्लॅन होता, पण आता अंबानी रिचार्ज वाढवल्यामुळे माझा 309चा रिचार्ज झाला. त्यामध्ये 1.5 GB data आणि कॉलिंग फ्री मिळते. त्यात माझा मोबाईल 5G असल्यामुळे मला आगाऊ डेटा पण फ्री मिळतो.